नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण थंडगार आणि हेल्दी असं fruit custard बनवणार आहोत, तेही कमीत कमी साहित्यामध्ये. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. fruit custard बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध उकळायला ठेवण्याच्या अगोदर अर्धी वाटी थंड दूध बाजूला काढून ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर मिक्स करायचे आहे. आता दुधाला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर दूध उकळत असताना मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे दुधावर आलेली सायसुद्धा व्यवस्थित मिक्स होईल. आता तुम्ही पाहू शकता दुधाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता यामध्ये एक वाटी साखर टाकायची आहे. अर्धा लिटर दुधासाठी एक वाटी साखर परफेक्ट आहे, कारण त्यामध्ये आपण फळंसुद्धा टाकणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखरसुद्धा टाकू शकता किंवा कमीसुद्धा टाकू शकता. आता साखर व्यवस्थित वितळून घ्यायची आहे आणि साखर व्यवस्थित मिक्स झाल्यावरती ज्या वाटीमध्ये आपण थंड दूध काढून ठेवलेलं आहे त्यामध्ये दोन चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर टाकायची आहे. कस्टर्ड फक्त व्हॅनिला फ्लेवरचंच चांगलं लागतं, त्यामुळे व्हॅनिला फ्लेवरच वापरायचा कस्टर्ड बनवण्यासाठी. आता दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गाठी होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची. आणि आता तुम्ही पाहू शकता वाटीमध्ये कस्टर्ड व्यवस्थित दुधामध्ये मिक्स झालेलं आहे. ते कस्टर्ड आता दुधामध्ये टाकायचं, जे आपण उकळून घेतलेलं आहे त्यामध्ये. उकळत्या दुधामध्ये कस्टर्ड टाकायच्या अगोदर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण कस्टर्ड वाटीच्या तळाला जाऊन चिकटून बसतं. आता कस्टर्ड उकळलेल्या दुधामध्ये टाकायचं आणि लगेचच चमच्याने मिक्स करून घ्यायचं. कस्टर्ड टाकल्यानंतर लवकर जर मिक्स केलं नाही तर त्याच्या गुठळ्या तयार होतात.
आता कमीत कमी तीन ते चार मिनिटं.
मिनिटं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आणि तुम्ही पाहू शकता नंतर दूध घट्ट व्हायला लागलेलं आहे कस्टर्ड टाकल्यामुळे. साधारणतः आपण रसमलाई बनवण्यासाठी रबडी जितकी घट्ट बनवतो तितकीच घट्ट हे कस्टर्ड बनवायचं आहे आपल्याला. आणि साधारणतः तेवढा घट्टपणा आला की गॅस बंद करून ठेवायचा आणि रूम टेम्परेचरवर हे कस्टर्ड थंड होऊन द्यायचं. आणि आता तुम्ही पाहू शकता कस्टर्ड बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलाय आणि हे कस्टर्ड थंड होण्यासाठी म्हणजेच रूम टेम्परेचरवर येण्यासाठी ठेवणार आहे. आता कस्टर्ड रूम टेम्परेचरवर थंड झालेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बाउलमध्ये काढण्याऐवजी तुम्ही पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये काढलं तरीसुद्धा चालेल. आणि आता हे थंड केलेलं कस्टर्ड फ्रीजमध्ये ठेवायचं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता फ्रीजमधून काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता कस्टर्ड आणखी जास्त घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार फळं घालून घेऊया. इथे मी अर्ध डाळिंब घेतलेलं आहे सोलून, अर्ध सफरचंद घेतलेलं आहे बारीक काप करून आणि एक केळी घेतलेली आहे बारीक काप करून. आणि जर तुम्हाला आणखी कुठली फळं आवडत असेल तर ते सर्व फळंसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. म्हणजे कोणाला जर किवी आवडत असेल तर किवी टाकलं तरीसुद्धा चालेल, द्राक्ष टाकली वेगवेगळ्या कलरची ती सुद्धा चालेल. आता इथे मी कस्टर्डमध्ये सर्व फळं टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंडगार fruit custard खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.